राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूरच्या akluj भरारी पथक क्रमांक दोनचे निरीक्षक राकेश पवार यांची धडाकेबाज कामगिरी. राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर akluj भरारी पथक क्रमांक दोन या कार्यालयाची विभागाच्या नवीन आकृतीबंधानुसार दहा सप्टेंबर दोन हजार पासून akluj येथे कार्यालय स्थापन झाले असून या कार्यालयाचे प्रमुख निरीक्षक राकेश पवार यांच्या पथकाने अगदी थोड्याच दिवसात अतिशय दमदार कामगिरी केली असून यामुळे माळशिरस तालुक्यासह बार्शी, करमाळा, पंढरपूर, सांगोला व माढा या तालुक्यातील अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. कार्यालयातर्फे आज अखेर छप्पन गुन्हे दाखल करण्यात आले असून सत्तावन्न आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एकूण सात मोटरसायकल व एक कार जप्त करण्यात आली आहे. विभागीय विसंगती एक कलम त्र्याण्णव नुसार एक गुन्हा व कलम अडुसष्ट अ ब चौऱ्याऐंशी नुसार एक गुन्हा नोंद करून माननीय न्यायालय पंढरपूर यांनी हॉटेल मालकाला रुपये पंचवीस हजार व तीन मद्यपी ग्राहक यांना प्रत्येकी एक हजार असे एकूण अठ्ठावीस हजार रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. या विभागाने देशी दारू एकशे अडतीस बल्क लिटर, विदेशी दारू सत्तावीस बल्क लिटर, ताडी चारशे त्र्याण्णव लिटर, हातभट्टी तीनशे त्र्याहत्तर लिटर व गुळ मिश्रित रसायन पाच हजार सातशे लिटर असा एकूण पंधरा लाख नऊ हजार सहाशे एकतीस रकमेचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक प्रसाद सुर्वे, विभागीय आयुक्त सागर धोमकर, अधीक्षक सोलापूर भाग्यश्री जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राकेश पवार, दुय्यम निरीक्षक अमित नांगरे व प्रीतम पडवळ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक विजय पवार, जवान सिद्धू कांबळे, योगीराज, कल्पना, प्रतीक्षा, दिनेश फडतरे यांच्या पथकाने पार पाडले आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दंडाचं मग कारवाई करू.
नमस्कार. आज आपण akluj येथील अं, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या नवीन भरारी पथक क्रमांक दोन या ऑफिसमध्ये आलो असून या कार्यालयाचे निरीक्षक श्री राकेश पवार हे आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याकडून आपण त्यांनी केलेल्या भरीव कामगिरी किंवा ठोक धडाकेबाज कामगिरीविषयी माहिती घेणार आहोत. साहेब नमस्कार.
माननीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क डॉक्टर विजय सूर्यवंशी साहेब, संचालक अंमलबजावणी व दक्षता श्री प्रसाद सुर्वे साहेब, विभागीय उपायुक्त सागर धोमकर साहेब, जिल्हा अधीक्षक महोदया भाग्यश्री जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथक क्रमांक दोन सोलापूर या पथकाने या पथकाच्या स्थापनेपासून व आदर्श आचारसंहिता लागू झाल्यापासून केलेल्या कारवाईत एकूण छप्पन गुन्हे दाखल करून सत्तावन्न जणांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये देशी विदेशी दारू, ताडी, हातभट्टी, गोळ मिश्रित रसायन याचा समावेश आहे. या कारवाईत एकूण पंधरा लाख नऊ हजार सहाशे एकतीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून एक चारचाकी व सात दोन चाकी वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत.